नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. संचित टीव्हीच्या माध्यमातून आपण शेतीविषयक बातम्या आणि पशु बाजार अपडेट जाणून घेत असतो. तर याचसाठी आज आपण आलेलो आहोत जत येथे श्री यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या भव्य खिलार बाजारात. पश्चिम महाराष्ट्रात जत जिल्हा सांगली येथील हा बाजार खिलार बैलांसाठी फार प्रसिद्ध आहे. जत तालुक्यात जातीवंत खिलार, कोसा खिलार, काजळी खिलार, गाजरी खिलार, धनगरी खिलार आणि मैसुरी खिलार यासारखी गायी व बैल मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जतच्या बाजारात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून पशुपालक, शेतकरी, व्यापारी, बैलगाडा प्रेमी, शर्यत प्रेमी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी येत असतात. म्हणूनच मंडळी, जाणून घेऊयात या बाजारातील खिलार गाय व बैलांच्या किमती व गुणवत्ता काय आहे. नमस्कार, संचित टीव्ही न्यूज मध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत यल्लमा यात्रेमध्ये. या ठिकाणी खिलार बैलांची भव्य अशी बाजार भरवण्यात आलेला आहे आणि काही सेलिब्रिटी बैल देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, जे की आधी काही चॅम्पियनशिप आहेत, काही मैदानं गाजवलेले आहेत, काही ठिकाणी नावारूपाला आलेले आहेत. असे काही बैल आता आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यातलाच आता एक बैल आहे, हा तो टायगर बैल. तर बघूया त्याचे मालक आहेत, काय सांगाल या बैलाबद्दल?
आता कर्नाटकला घटप्रभाला चॅम्पियन झाला आहे आणि महेशदादा लांडगे मुशी प्रदर्शन पुणे तिथं चॅम्पियन झाला आहे.
बर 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 बर, चॅम्पियन झालेला बैल आहे.
हा चॅम्पियन झाला, हाच तो टायगर.
बर, टायगर बैल एवढा आता नावारूपाला येतोय, नाव गाजतंय, नेमकं काय याचं कारण आहे आणि काय वैशिष्ट्य आहे या बैलाचं?
पाहिजे ती जात आहे, पाहिजे ती माप आहे, पाहिजे ती सगळं आहे ना बैलाला सगळं.
बर, कुठल्या जातीचा बैल आहे हा खिलार बैल?
कोसा खिलार.
कोसा खिलार आहे.
हा,
बरं, याचं काम काय, शेतीसाठी की शर्यतीसाठी?
ब्रेडसाठी आणि शेतीसाठी दोन्ही दोन्ही कामं.
ब्रीडिंगसाठी. बरं, आता सध्या याचं काय झुकताय का बैल?
हो, झुपतोय की.
झुकताय.
होय होय.
बर, ह्याची लांबी रुंदी असेल, देखणापणाबद्दल काय सांगाल?
हो, एक नंबरची लांबी रुंदी आहे. 7 फूट लांब उंच आहे आणि 9 फूट लांबी आहे.
एक नंबरचा. बर, 9 फूट लांबी आहे. बर, तुमचं नाव आणि गाव सांगा एकदा.
राजाराम सोपान दुधाळ, गाव देवनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली.
हां, बर
मोबाईल नंबर 9422669290.
बर, मला सांगा किती वर्षाची आपली खिलारची दावण आहे?
हे आपली तिसरी डोई आहे.
तिसरी डोई आहे.
होय,
वर्षानुवर्ष तुमच्याकडे खिलार दावण आहे.
आहेत आहेत.
बर, आता या प्रदर्शनामध्ये आपले जे खिलार जे बैल आहेत ते किती आणले जातात?
आता आपली 3 बैल आहेत.
3 बैल आहेत.
हो.
बरं, या बैलाबद्दल थोडंसं दाखवा की कशा पद्धतीने याचे डोळे असतील, कान, हे सगळे वैशिष्ट्य जरा दाखवा.
आता कान बारीक, पाहिजे तसं शिंग, नागपुडी बैलाला आहे, कांबळ कमी आहे, सगळं आहे, पाहिजे तसं नक्या काळ्या आहेत त्या.
हां, शिंग. बर, बर,
म्हणजे आपल्याला लागणारी जी आहे ना त्यात आयटम सगळे आहेत त्यात.
हां आहेत.
हो हो हो, ह्या
ब्रीडिंगला जास्त हा जातो. बरं, ब्रीडिंगसाठी कसा आहे रिझल्ट याचा?
एक नंबरचा आहे.
एक नंबरचा.
हो, एक आतापर्यंत 175 गाई झालेत.
आतापर्यंत किती गाई भरवलाय? 175 गाई.
होय, एक नंबर आहेत, एक नंबर आहेत.
सगळ्या गायींचे रिझल्ट चांगले आहेत, एक नंबर आहेत.
होय,
बरं, मला सांगा भरवण्यासाठी तुम्ही याच्यासाठी किती रक्कम आकारताय का आणि त्याचे चार्जेस कसे आहेत?
2000 रुपये.
2000 रुपये एकदा भरवायला. बरं, एकदा बैल दाखवल्यानंतर 100% बैल गाय भरली जाते का?
हो, भरली जाते, भरली जाते.
भरली जाते.
हां, असं आता 10-20 मधली एक कांदी, हां, नाहीतर 100% फिक्स आहे.
बर बर बर, बरोबर आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणी हा बैल चॅम्पियन ठरलेला आहे, टायगर ठरलेला आहे.
होय,
मग मला सांगा आता याची किंमत जर आली चांगली तर किती याचे किती विक्री करू शकता, किती लाखापर्यंत?
त्याची 21 लाख.
21 लाखापर्यंत मागणी.
21 लाख.
कोणी मागणी केली काय अगोदर 21 लाखापर्यंत?
होय, पुणेवाल्याने मागितले की नाही द्यायचं नाही आपल्याला बैल.
बर, दिला नाही. यानंतर आता पलीकडचा बैल आहे राजा, त्याच्या आता त्या बैलाबद्दल जरा माहिती द्या.
राजा. हा राजा. हा प्युअर करंट बाल.
बर,
हां, करंट बाल राजा बैल आहे हो.
हा राजा बैल.
माझं बी नाव राजाच आहे, मालकाचं बी बैलाचं बी नाव राजाच आहे.
बर, राजाच आहे.
हां,
बर, तुमच्या नावामुळे तो ओळखतो का त्याच्यामुळे तुम्ही ओळखताय आता?
ना दोघांमुळे बी ओळखतोय आम्ही, त्याच्यामुळेच ओळखतोय ना मला मालक.
बर बर, त्या राजामुळे तुमचं नाव मोठं होतंय.
हो हो, मोठं होतंय.
बर बर, ह्यासाठी काय वेगळा खुराक आहे का?
होय, हो हो, आहे की शेंगपेंड, सातू, दूध, शेळीचं दूध लागते त्याला.
काय असतं खुराक? बर, हम्म हम्म शेळीचं दूध. बर, अच्छा, बर.
हां हां, हे सगळं लागते त्याला, शेंगपेंड आहे.
हां हां, आता हे ब्रिडिंगसाठी चालवत आहे, ब्रिडिंगसाठी तुम्ही वापरताय म्हणलं, वेगळं अजून काही तालीम असते का?
हो हो, तालीम आहे, तालीम आहे.
तालीम आहे. बर, ह्याची किती किंमत सांगताय?
त्याची 15 लाख सांगतोय.
15 लाख. बर, तसं बघितलं ह्याचीच कमीच सांगताय, ह्याची जास्त सांगताय. हां, 21 लाख सांगताय.
नाही, ती 21 लाख सांगतोय त्याची. होय होय, हां,
बर, ह्याची 15 लाखापर्यंत किंमत. बर, काय शेतकरी आला कमी जास्त तर काय कितीपर्यंत देऊ शकताय बैठकीला बसल्यावर?
म्हणजे द्यायचं नाही सध्या, आता द्यायचं नाही, द्यायचं.
सध्या तरी द्यायचं नाही. बर, अशा पद्धतीनं आहे. बर, पलीकडे जो बैल आहे त्याबद्दल काय सांगाल?
तो बी एक नंबरचाच आहे. काल कोळेकर सरांचा जवळ्यांचा आहे, ते घेतलाय आपण आता.
एक नंबर. बर बर, या बघूया.
सर सर काय का?
यानंतर याच मालकाचा दुसरा आता बैल आता त्यांनी नवीन घेतलेला आहे, सुंदर नावाचा बैल आहे. बघूया त्या बैलाची काय वैशिष्ट्य आहे.
हां, सुंदर नावाचा बैल आहे हा, जवळ्याचा कोळेकर सरांचा आहे.
बर,
आम्ही तो घेतला याला मी यात्रेत.
यात्रेत घेतलेला आहे. कितीला मिळाला हा बैल?
हा 4,51,000ला घेतलाय.
4,51,000. हा सुद्धा ब्रिडिंगचाच आहे.
हा बिल्डिंगचाच आहे.
बर, अच्छा, काय अजून वैशिष्ट्य सांगाल?
हा एक नंबरचा कोसा खिलारचा आहे.
दिसायला कसं आहे, कुठल्या जातीचा आहे?
हो हो, कोसा खिलारचा आहे.
कोसा खिलारच आहे. बर, ह्याची जी पैदाशी झालेली पिल्ले आहेत त्यांचे काय गुणधर्म आहेत?
होय, हाय, ती एक नंबरची आहेत. आता पुणेवाल्यांनी सगळी तीच नेली गाडी पळावला.
तेच नाही बैलगाडा शर्यतीला.
होय, हां, बैलगाडा शर्यतीसाठी.
बर बरं, याची आता हे नवीन घेतला पण मागणी जर झाली तर कितीला देऊ शकताय?
होय, हां, नाही द्यायचं नाही म्हणूनच घेतला याला मी.
द्यायचं नाही म्हणून घेतलाय.
हां, गाय बर्डिंगसाठी आपल्याला लागणार आहे ना, गाय रोजच्या 4-5 असतात, त्यामुळं आपल्याला लागणार आहे.
बर बर बर, सध्या तुमचे 3 बैल या प्रदर्शनामध्ये तुम्ही लावलेले आहात, पण घरी अजून दावण किती मोठे आहे?
दावण घरी बारकी 2 खोंड आहे, ते एक नंबरचीच ओळ होण्याची मापाचीच आहे ते.
बर, खोंड आहे. बर बर,
ते आता इंस्टाग्रामला टाकल, ते लोक फोन करतात, नाही द्यायचं म्हटलं त्यांना.
हां हां, बर बर. तर शेतकरी बंधूंनो या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीने एकापेक्षा एक बैल या ठिकाणी आता आपल्याला पाहायला मिळतात. चला पुढील अपडेट आपण अशाच पद्धतीने जाणून घेणार आहोत. पाहत राहा यल्लमा यात्रा जत. नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत यल्लमा यात्रेमध्ये. तर आता आपण पुढील अपडेट जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आता पैदाशीसाठी काही खास बैल देखील या प्रदर्शनामध्ये या बाजारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर बघूया त्यांच्या किमती काय आहेत आणि काय याचे गुणधर्म आहेत, काय वैशिष्ट्य आहेत, हे सर्व माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. दादा, तुझं नाव कुठलं, गाव कुठलं?
नमस्कार, माझे नाव संकेत संजय शिंदे, डफळापूर, गाव डफळापूर.
बर, किती वर्षापासून आपली खिलारची दावण आहे?
खिलारचे 10 वर्षापासून आहे.
10 वर्षापासून आहे.
हां,
आणि आता ही जी बैल आहेत ते खास पैदाशीसाठीच आहेत का अजून काय शेती कामाला किंवा शर्यतीला उपयोग
खास पैदाईसाठी आहे. शेती कामासाठी कत्तर झोपते, शर्तीसाठी काय नाही झोपत.
नाही?
नाही ना,
बर, पैदाशीसाठी जास्त महत्व आहे.
पैदाशीसाठी जास्त आहेत, कारण गाय रत्नासाठी जास्त आहेत.
बर बर, सुरुवातीचा हा जो बैल आहे पुढे ह्याच्याबद्दल काय सांगशील, किती किंमत आहे याची आणि याची वैशिष्ट्य काय सांगशील, कुठल्या जातीचा आहे?
हा कोसा खिलार जातीचा आदत आहे.
आदत आहे.
याची किंमत आपण 4 लाख सांगतोय.
बर, आदत कोसा खिलार आहे.
आदत आहे म्हणजे अजून. हा.
बर, ह्याचा बांधा कसा आहे, शरीरयष्टी कशी आहे, देखणेपणाला काय आहे?
शरीराष्टी एकदम मजबूत, नंतर पायाला मजबूत, शिंग बारीक, कानाच ठेवून चांगली, कलर कोसा मोरकाना पाहिजे ते, शेपूट बारीक, म्हणजे आपल्याला जी पाहिजे ते आहे यात आहे.
बर. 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 आहे. बरं, आतापर्यंत किती गायी याच्यापासून पैदा हे केलेलं आहे?
तेव्हा आत्ता चालू केला, आत्तापासून तर एक महिना झाला, एक 20-25 गाय लावल्यात.
हां. बर, किती महिन्याचा बैल आहे हा?
2.5 वर्षाचा बैल आहे.
2.5 वर्षाचा बैल आहे. दाताला आदत आहे.
दाताला आदत आहे अजून.
बरं, दुसऱ्या याच्यामध्ये काय भट्टा वस्तर खोडबीड काय आहे का?
काय बस तर काय सुद्धिक नाही.
काय नाही.
नाही नाही.
बर, म्हणजे हा ब्रिडिंगसाठी आपण घेऊन जाऊ शकतोय.
होय, ब्रीडिंगसाठी घेऊन जाऊ शकतो.
बर, शेती कामाला याची तालीम दिला, शेती काम करतात का?
शेती कामाला कधी तर झोपतो आपण, म्हणजे कंटिन्यू नाही झोपत.
कंटिन्यू नाही.
नाही.
बरं, हे पैदाशीसाठी बैल आहेत तर खुराक याच्यासाठी काय वेगळा आहे?
यांना दूध असते सकाळी, अंडी असते, नंतर संध्याकाळी खुराक असते.
बर, खुराक असतंय.
हा.
बरं, यानंतर जो बैल आहे तो आपण बघूयात. या बैलाबद्दल काय सांगशील? इथे पुढे या बैलाबद्दल काय सांगशील?
हा बैल दोन दाते, आत्ता एक महिना दीड महिना झाला दात लावलाय.
बर.
हा पण गाय रत्नासाठी चालू आहे.
बर.
हा.
अच्छा, आणि याचे काय वैशिष्ट्य सांगशील, कुठल्या जातीचा आहे?
ह्यो पण कोसा खिलारच आहे, म्हणजे फुल माप.
कोसा खिल्लारचा आहे.
पुढच्या वर्षी आहे ना साधा ते फुल माप येणार बैलाला.
हां, येणार.
हा.
बर, सध्या याची लांबी रुंदी उंची वगैरे किती आहे काय?
उंची काय मोपल नाही, पण दोन दातीमध्ये आता सध्या तर फुल माप आहे.
फुल माप आहे.
हा.
बर, ह्याची किंमत काय सांगतोस?
याची किंमत 4.5 लाख सांगते.
4.5 लाख.
हा.
बर, मग सध्या इथं सिंगल आला तर सिंगल, जोडीन आला तर जोडीन द्यायचं आहे.
होय, देणार.
फक्त पैदाईसाठी बैल द्यायचा आहे.
पैदासाठी आहेत.
बर, ह्यासाठी काय वेगळा खुराक आहे?
नाही, आहे तीच आहे दोघांना.
दोघांना पण सेम खुराक आहे.
हा.
बर, तुझा मोबाईल नंबर सांग की सगळ्यांना.
माझे मोबाईल नंबर 9960676532 आणि एक 7875094818.
बर. बर, किती आपल्याकडे सध्या गायी आहेत अजून?
नाही, बैल आहेत, अजून एक बैल आहे, तो विटा प्रदर्शनसाठी गेला आहे आणि घरात एक वासरू आहे.
बर. बर, काय कमी जास्त करून शेवटची इच्छा काय द्यायचं शेतकऱ्याला?
हां.
तर बैठकीला आल्यावर कमी जास्त करणार.
काय समोर आल्यावर कमी जास्त होईल काय. हां.
तर नक्कीच मंडळी, या ठिकाणी पैदासाठी हे आपण बैल बघितला. अशाच पद्धतीचे अपडेट आपण या बाजारामध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, अशाच प्रकारच्या पशु बाजारातील अपडेट जाणून घेण्यासाठी संचित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार, जर्सी गाई बाजार, म्हैस बाजार आणि खिलार बैल बाजारातील अपडेट जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पशु बाजाराला भेटी देणार आहोत. त्यासाठी मंडळी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.